या. पाच दिवसाचं अधि अधिवेशन आज संपलेलं आहे आणि हे अधिवेशन संपल्यावर असं लक्षात येतं की जनतेच्या ज्या अपेक्षा आहे या अधिवेशनातून कोणत्याही पूर्ण झाल्या नाही आणि एक जनतेच्या हातात एक भोपळा दिल्यासारखं या सरकारने या अंतरिम बजेटच्या माध्यमातून आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून केलेलं आहे. महत्वाचं, विधान परिषदेत एक सहकार विधेयक आलं होतं सहकार विभागाचं. तो सहकारी संस्थेवर अविश्वास आणण्याची मुदत जी सहा महिन्याची होती ही दोन वर्षाची करण्याचं एक विधेयक आलं होतं. हे विधेयक तसं मोनोपॉली वाढवणारं, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार वाढवणारं होतं. कसं आलं मलाही माहिती नाही, खालून कसं एकमताने वर आलं, परंतु विधान परिषदेचे सगळे सदस्य जागरूक होते आणि सगळ्यांनी मिळून हे विधेयक थांबवलं, महाविकास आघाडीने थांबवलं आणि थांबवून एक प्रकारे जो सहकार विभागावर एक अन्याय करण्याचा प्रयत्न होता राज्य सरकारचा, तो थांबवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. हे सगळं होत असताना हे अधिवेशन प्रामुख्यानं कायदा सुव्यवस्था, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि भ्रष्टाचार या विषयावर सातत्यानं आम्ही आवाज उठवला. परंतु सरकार हे गेंड्याच्या कातडीचं आहे. या सरकारला जनतेच्या भावनेची जाणीव आहे नाही आहे, संवेदना आहे नाही आहे, हे लक्षातच येत नाही. कारण ज्या पद्धतीनं राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, एका शिवसेनेच्या माजी नगरसेवकाची हत्या झाली आणि रोज राजरोजपणे कायदा हातात घेतला जातो. ड्रग्ज मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये तर चार हजार कोटी रुपयाचं ड्रग्ज पकडलं गेलं आणि असेच ड्रग्ज पेडलर या महाराष्ट्रात गावोगाव, तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी निर्माण झाले असताना सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या विषयाकडे आहे. शेतकऱ्यांच्या विषयात या महाराष्ट्रात सहा जिल्हे असे की या जिल्ह्यात विमा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. पंतप्रधान पीक विमा योजनेचं दांडोरं पिटवलं जातं. राज्याचा, केंद्राचा आणि आपल्या राज्याने एक रुपयात पीक विमा दिलेला आहे, परंतु या राज्यातल्या सहा जिल्ह्यामध्ये एक रुपया सुद्धा विमा मिळाला नाही. कारण या ठिकाणी विमा कंपन्यांनी अपील केलं होतं, केंद्रापर्यंत हे अपील गेलं आणि केंद्राने हे अपील मांडलेलं आहे. राज्य सरकारला आम्ही या संदर्भात आवाहन केलेलं आहे की या सहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये. कापसाच्या हमी भावाविषयी, कापसाचा हमीभाव सरकारने जाहीर केलेला असतानाही कमी किमतीत कापूस व्यापारी खरेदी करतात, याही विषयाकडे आम्ही लक्ष वेधलेलं आहे.
म्हणून अधिवेशनाच्या माध्यमातून अजून गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, सरकारने घोषणा केली, मंजूर सुद्धा केलं, परंतु शेतकऱ्याच्या खात्यात पैसे अजून आलेले नाही. आपण या सगळ्या विषय घेऊन आम्ही सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. पेपर फुटीचा विषय सातत्यानं आम्ही मांडला. ज्या ज्या परीक्षा होतात त्याच्यात पेपर फुटले जातात. हुशार विद्यार्थ्यावर, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावर हा अन्याय आहे. विविध खात्यातले भ्रष्टाचार आम्ही मांडले. या सरकारने फक्त या कानाने ऐकलेले आहेत, त्या कानानं सोडलेले आहेत. याचाच अर्थ आहे सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतं, कायदा सुव्यवस्थेचं गुंडा नाही गुंडाराज निर्माण करण्यासाठी हे सरकार काम करतं, शेतकऱ्याच्या हिताच्या विरोधात हे काम हे सरकार काम करतं. अशा प्रकारची स्थिती या अधिवेशनातून समोर आलेली आहे.
सर, अधिवेशन झालं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढलात, उद्या रोजगार मेळावा आहे. आरटीआय मधून बाहेर आले की पाच कोटींपेक्षा जास्त खर्च बारामतीच्या रोजगार मेळाव्यावरती होतो. काय हाती लागू शकतं त्या मेळाव्यात?
हे पाय, हे सरकार जे जे कार्यक्रम करतं, शासन आपल्या दारी रोजगार मेळावे, हे इव्हेंट मॅनेजमेंटचे प्रकार आहे. याच्यातून साधलं काही जात नाही, आकडेवारी मोठी दाखवल केली जाते. राशन कार्ड दिलं तरी त्याचं शासन आपल्या दारीमध्ये नोंद करतात ते. आणि मला असं वाटतं या कामाला मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जावं लागतं. जाहिरातीवर प्रचंड प्रमाणात खर्च केले जातात. या इंटरिम बजेटमध्ये सुद्धा तीनशे सदुसष्ट कोटी मागच्या वर्षी होते, या वर्षी सहाशे सदुसष्ट कोटी रुपये ठेवलेले आहे. हे सरकार इव्हेंट मॅनेजमेंट, जाहिरातबाज अशा प्रकारचं सरकार आहे. त्यामुळे बारामतीच्या रोजगार मेळाव्यातून पाच कोटी खर्च करणार असाल तर मला असं वाटतं सरकारच्या या पैशाची, सरकारी पैशाची उधळपट्टी आहे.
एक दुसरा विषय असं की आता अधिवेशन झालं, अर्थसंकल्प, आता निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. आज विनोद पाटील याचिकाकर्ता होते मराठा आरक्षणाचे, त्यांनी म्हटलं की संभाजीनगरमधनं ते निवडणूक लढवत आहेत. वंचित मनोज जरांगे पाटलांना जालनामधून निवडणूक लढवायला सांगते. समाज उभा राहील का यांच्या मागे?
मला हे आपल्याकडून मी ऐकतोय. अजून कोणी इच्छा जरी व्यक्त केली असली तरी अजून निवडणुका जाहीर व्हायचं बाकी आहे, फॉर्म भरायचं बाकी आहे, सगळ्या युत्या आघाड्या डिक्लेअर व्हायच्या बाकी, मगच याच्यावर बोलता येईल.
आमदार भेटले एकमेकांना आज, मंत्री आणि आमदारांमध्ये.
बिलकुल, हे विधिमंडळ म्हणजे लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे. आज गँगवॉर आपण बाहेर बघितलं होतं, इथं एकाच गँगमध्ये वॉर झालेला आपण बघतोय. एकाच गटातले, एकाच गँगमधले लोक एकमेकांशी मंत्री आणि आमदार इथं भेटतायत. मला वाटतं एक महाराष्ट्राच्या असभ्य संस्कृतीचं प्रदर्शन या महाराष्ट्रात या मंडळीने केलेलं आहे. हा महाराष्ट्रातील सर्व सर्व लोकशाहीवादी जनतेचा अपमान आहे. खरं तर तुम्हाला जे काय बोलायचं असतं एकांतामध्ये तुम्ही दोन जण भिडू शकले असतात, बोलू शकले असतात, परंतु सगळ्यांसमोर या गोष्टी होणं आणि तेही विधिमंडळाच्या आवारात, मला वाटतं हा आपल्या लोकशाहीचा अपमान आहे. Thank you.
धन्यवाद सर्व पत्रकारांचे.